एक मोठी बातमी आपण सविस्तर पाहूयात. महायुतीनं सत्तेचा गैरवापर केला, हर्षवर्धन पाटलांनी अशा प्रकारची टीका केलेली आहे थेट भाजपा आणि शिवसेनेवर. पवारांच्या पक्षात प्रवेश घेण्याआधीच आपण पाहतोय हर्षवर्धन पाटलांनी ही घणाघाती टीका केली आहे. harshvardhan patil आता थोड्याच वेळात तुतारी हाती घेणार आहेत आणि थोड्याच वेळात इंदापुरात त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम हा पार पडणार आहे. अधिकची माहिती आपल्याला सागर आव्हाड देत आहेत. सागर, आपण पाहतोय पक्षप्रवेशापूर्वीच अगदी काही वेळापूर्वीच आता या ठिकाणी हर्षवर्धन पाटलांनी जोरदार टीका केली आहे. महायुतीनं सत्तेचा गैरवापर केला अशी त्यांची टीका आहे. कसं पाहायचं याकडे?
आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. या जाहीर पक्षप्रवेशाची शानदार तयारी, तेवढ्याच पद्धतीने जोरदार वातावरण या Indapur तालुक्यामध्ये पाहायला मिळते आणि म्हणूनच या जाहीर पक्षप्रवेशाच्या निमित्ताने आपण उपस्थित आहात.
नक्की आज harshvardhan patil जाहीररित्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतात. कार्यकर्त्यांचं मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते या ठिकाणी सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर काही कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी बॅनर घेऊन आलेले आहेत आणि त्यावरती harshvardhan patil, Sharad Pawar यांचा फोटो आहे. बाप तो बाप रहेगा असा उल्लेख या पोस्टरवर आपल्याला पाहायला मिळतोय आणि मलिदा गँग हटवा, हर्षवर्धन भाऊंना विधानसभेत पाठवा असा उल्लेख या बॅनरवरती आहे आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते या सभेच्या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने येणाऱ्या प्रत्येकाची बैठक व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. यदा कदाचित जागा कमी पडण्याची शक्यता मी नाकारत नाही, म्हणून येणाऱ्या सर्वांची बैठक व्यवस्था व्यवस्थित करण्याचा प्रयत्न मी करत आहोत. थोडं सहकार्य करा, आमची मनापासूनची अपेक्षा आहे.
त्यामुळे मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते या ठिकाणी harshvardhan patil यांच्याकडून सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
साहेबांवरती निष्ठा व्यक्त करणारे, साहेबांवरती प्रेम व्यक्त करणारे आणि साहेबांवरती या ठिकाणी पहिल्यापासून आपण एक प्रचंड प्रमाणामध्ये विश्वास व्यक्त केलेला आहे आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी आपण उपस्थित आहात.
त्यामुळं आज फक्त प्रवेश आहे आणि भविष्यामध्ये उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या सर्व गोष्टीवरती बोलेल असंही harshvardhan patil यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे शरद पवार आज या सभेतून काय उल्लेख करतात, काय टीका करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जाहीर पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे.
त्यामुळे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावरती बॅनर घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि या सभेतून मोठं रणशिंग जे आहे ते शरद पवार फुंकणार आहेत आणि harshvardhan patil यांनाही आज उमेदवारी जाहीर करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची गर्दी लोटलेली पाहायला मिळते, अलोट जनसमुदाय पाहायला मिळतोय आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुतारीचा ध्वज हातामध्ये घेऊन आमच्या Indapur तालुक्यातील सर्वसामान्य माणूस लोटलेला, महिला भगिनी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे.
त्यामुळे पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आपण पाहतोय या ठिकाणी मोठं शक्ती प्रदर्शन हे केलं जात आहे.
आनंद वाटतो, आनंद.
धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
तेवढाच. उभा राहू नका, त्याच मार्गाने सर्व मान्यवर येणार आहेत व्यासपीठावर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.